सप्टेंबर महिना आला आणि पितृपक्षाला सुरुवात झाली आणि मग काय, शेतकऱ्यांची तर तारेवरची कसरतच चालू झाली. म्हणजेच काय, शेतकऱ्यांची एवढी काही तारांबळ उडायला लागली तर नक्की कशामुळे, ते तर म्हणजे पातेगळमुळे. तर मित्रांनो, पितृपक्षाला सुरुवात झाली म्हणजेच पातेगळ खूप मोठ्या भरमसाठ पद्धतीने आपल्याला बघायला मिळते. तर याचं नक्की कारण काय असू शकतं, तर चला तर मग जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणती आहे नमूद कारणे आणि आपण कुठल्या प्रकारची काळजी घ्यायला पाहिजे. मित्रांनो, मी कल्याणी, व्हिडिओ पोस्ट करण्याचा दृष्टिकोन माझा एवढाच, प्रत्येक शेतकऱ्याचा खर्च वाचावा, प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं उत्पादन वाढावं आणि शेअर करा मग जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांना. तसेच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, जे काही पातेगळ मोठ्या प्रमाणात होण्याचे जे काही मुख्य कारण आहे तर ते पहिलं कारण म्हणजे अतिपाऊस जर झाला तर अतिपाऊस झाल्यामुळे जमिनीत बुरशीचा प्रादुर्भाव निर्माण होतो आणि बुरशीच्या प्रादुर्भावामुळे देखील पातेगळ होऊ शकते. दुसरं कारण असं आहे की पितृपक्ष सुरू झाला तर तापमान वाढतं आणि वाढत्या टेम्परेचरमुळे ज्यावेळेस जमीन ओली झालेली असते, पाण्याचं प्रमाण जमिनीत साठलेलं असतं आणि डायरेक्ट सूर्यप्रकाश जमिनीवर पडतो आणि जेव्हा बाष्पीभवन म्हणून एक वाफ म्हणजे एक टेम्परेचर म्हणजे वाफेद्वारे बाहेर निघतं जमिनीतून, तर तेव्हा जास्ती टेम्परेचरमुळे देखील पातेगळ होऊ शकते. तिसरं कारण असं आहे की दोन झाडामध्ये अधिक दाटी जर झाली तर हवा मोकळी राहत नाही, सूर्यप्रकाश मोकळा भेटत नाही, तर त्याच्यामुळे देखील पातेगळ मोठ्या प्रमाणात होऊ शकते. आणि चौथं मेन कारण तर मित्रांनो, हवा खेळती असायला पाहिजे, त्याकरता अंतर व्यवस्थित घ्या आणि दाटी होऊ देऊ नका, विरळणी करा. आणि सर्वात महत्त्वाचं कारण, जर जमिनीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव निर्माण झाला तर जे काही झाडांच्या मुळा असतात तर अन्नद्रव्य व्यवस्थित अपटेक करत नाही आणि अन्नद्रव्य व्यवस्थितरित्या अपटेक करत नसल्यामुळे तर त्या झाडाला अन्नपुरवठ्याची खूप मोठ्या प्रमाणात गरज पडते आणि अन्नपुरवठा कमी पडला तर त्या ठिकाणी म्हणजे पाते बोंड हे गड व्हायला सुरुवात होते. त्यासाठी मित्रांनो, खत हे वेळोवेळी द्या, पिकाच्या अवस्थेनुसार द्या, प्लॉट हा फ्रेश ठेवा, कुठल्याच प्रकारचा रोग येऊ नका द्या. कारण ज्या वेळेस रोगाचा अटॅक मोठ्या प्रमाणात झाडावर होतो तर त्यावेळेस देखील झाडाला एक चयापचय म्हणजेच क्रिया करायला म्हणजे अडचण येऊ शकते आणि त्यावेळेस अन्नपुरवठा झाडामध्ये खंडित होऊ शकतो. तर अशा महत्त्वाच्या टिप्स लक्षात घ्या आणि कापूस पिकाचं नियोजन व्यवस्थितरित्या करा. नक्कीच तुमचा प्लॉट सदृढ होईल, चांगला होईल. जेवढे जास्तीत जास्त अंतर राहील, विरळणी केलं राहील, तेवढे जास्तीत जास्त फुटवे आणि जेवढे जास्तीत जास्त पातेगळ होईल तर एक पातेगळ जर झाली तर त्या ठिकाणी दोन पातेबोंड लागतील. मित्रांनो, महाग फवारणी करू नका, वायफळ खर्च करू नका. असे कोणतेच टॉनिक स्ट्रिम्युलन नाही आहे जे फुटवे वाढवेल किंवा जास्तीत जास्त पातेबोंड लावेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त गरजू शेतकऱ्यांपर्यंत आणि अशाच नवनवीन महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तसंच भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.